थोडंसं असं लांब लांब सारखा, थोडंसं लांब लांब म्हणजे सगळेजण येतात.
आवाज नाही येणार.
आवाज नाही येणार. हा, म्हणजे हे येतील पुढं, फक्त हे मागचे पण येतील ना कॅमेरा.
सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी. अत्यंत उत्साहामध्ये आज या ठिकाणी लहुजी शक्ती सेना पुणे शहर शाखेच्या वतीने पुणे महानगरपालिकेमध्ये वर्षानुवर्ष या शहराची स्वच्छता करणारा जो आमचा बांधव आणि भगिनी आहे त्यांच्याकरता आज दिवाळी फराळ आणि त्यांच्यासाठी एक भेट वस्तूचं वाटप करण्याचा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न झाला. अत्यंत उत्साहामध्ये हा कार्यक्रम संपन्न होत असताना पुणे शहरातील अनेक मान्यवर लहुजी शक्ती सेनेचे सर्व पदाधिकारी आणि लहू सैनिक आणि कष्टकरी समाज, कष्टकरी बांधव, कष्टकरी भगिनी या मोठ्या संख्येने या ठिकाणी आज उपस्थित होत्या. हा कार्यक्रम संपल्यानंतर एक महत्त्वाचा असा कार्यक्रम उद्या दोन नोव्हेंबर या दोन नोव्हेंबरच्या अनुषंगाने उद्यापासून एक ऐतिहासिक क्रांतिकारी महापदयात्रेचं सुरुवात होणार आहे. दिनांक दोन तारखेला ही पदयात्रा सुरुवात झाल्यानंतर जवळजवळ महाराष्ट्र राज्यातील पंधरा जिल्हे या पदयात्रेच्या माध्यमातून ही पदयात्रा जात असताना बारा डिसेंबर या तारखेला दुपारी बारा वाजता नागपूर या ठिकाणचं यशवंत स्टेडियम त्या ठिकाणी या महापदयात्रेचा समारोप होणार आहे आणि लागलीच त्या ठिकाणाहून लहुजी शक्ती सेनेची एक महामोर्चाची सुरुवात यशवंत स्टेडियम ते विधान भवन हा मोर्चा त्या ठिकाणी होणार आहे. गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने लहुजी शक्ती सेना या महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक प्रश्नावरती काम करत असताना संघटनेचा जन्म ज्या विषयासाठी झालेला आहे संघटनेची स्थापना ज्या विषयासाठी झालेली आहे की एकत्रित आरक्षणामध्ये अनेक उपेक्षित वंचित जातींना त्यांच्या त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये न्याय मिळाला नाही, त्यामुळे गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने लहुजी शक्ती सेना एकत्रित आरक्षणाचं अबकड करून उपवर्गीकरण करून प्रत्येक शोषित पीडित जातींना त्याचा लाभ झाला पाहिजे ही मागणी सातत्याने या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये घेऊन अनेक आंदोलनं करत असताना लोटांगण आंदोलन असेल, पोतराज मोर्चा असेल, अर्धनग्न मोर्चा असेल, आक्रोश मोर्चा असेल, हलगी मोर्चा असेल, उपोषण असेल, लोटांगण आंदोलन असेल किंवा पदयात्रा असतील, अशा अनेक विविध उग्र तीव्र अशा आंदोलनाच्या माध्यमातून आजपर्यंत सरकार दरबारी या समाजाचं म्हणणं आम्ही गाऱ्हाणं मांडलेलं आहे. मागच्या एक वर्षापूर्वी एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला या देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने उपवर्गीकरणास मान्यता दिली आणि आपण आज पाहतो की जवळजवळ याला पंधरा महिन्याचा कालावधी लोटलेला आहे. मात्र दुर्दैवाने ज्या राज्याला, ज्या महाराष्ट्राला आम्ही पुरोगामी राज्य म्हणतो, ज्या महाराष्ट्राला आम्ही फुले शाहू आंबेडकरांचं राज्य म्हणतो, इथं या उपेक्षित जातींना न्याय द्यायला एवढा वेळ का लागतोय? आज देशामध्ये जवळजवळ पाच राज्यामध्ये या आरक्षणाच्या उपवर्गीकरण झालेलं आहे. त्या ठिकाणचा शोषित पीडित जो समाज आहे त्याला त्या ठिकाणी याचा वाटा मिळून त्या ठिकाणी त्यांना न्याय मिळू लागलेला आहे. मात्र गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने या ठिकाणी ही मागणी घेऊन जात असताना मात्र सत्ताधारी या ठिकाणी उदासीन दिसतोय आणि विरोधक मात्र या ठिकाणी मूग गिळून गप्प बसलेला आहे. अनेक विद्वान या विषयावरती बोलत नाही, इतर विषयावरती बोलणारा समाज, इतर विषयावरती बोलणारा वर्ग तो मात्र दुर्दैवाने आमच्या प्रश्नावर बोलत नाही. आज महाराष्ट्र राज्यामध्ये आम्ही पाहतो की अनेक ठिकाणी अन्याय अत्याचाराच्या घटना घडत आहेत आणि या घटना घडत असताना सातत्याने मातंग समाजाचा बांधव असेल किंवा भगिनी असेल यांच्यावर देखील या ठिकाणी सातत्याने अन्याय अत्याचाराच्या घटना घडत आहेत. त्याच्या अनुषंगाने या ठिकाणी लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून उद्या दोन नोव्हेंबर पासून मुंबई ते नागपूर या पदयात्रेचं आयोजन केलेलं आहे. या पदयात्रेच्या माध्यमातून दोन प्रमुख मागण्या आपण सरकारकडे करणार आहोत. त्यामध्ये एकत्रित आरक्षणाचं उपवर्गीकरण करण्यात यावं, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यामध्ये जे अन्याय अत्याचाराचा जो आलेख वाढत चाललेला आहे त्या संदर्भामध्ये या ठिकाणी सरकारने गंभीर त्याची नोंद घेऊन संबंधित जे गृह खात्याचे अधिकारी असतील ज्यांनी या प्रकरणाची दखल घेतलेली नाही आणि ज्याच्या ज्याच्या जिल्ह्यामध्ये अनुसूचित जातीवरती जास्त प्रमाणात अन्याय अत्याचार होतात त्या त्या ठिकाणच्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी त्यांनी जरब बसवली पाहिजे, तिथल्या अधिकाऱ्यांना त्यांनी निलंबित केलं पाहिजे. अशा प्रकारची मागणी घेऊन गाऱ्हाणं घेऊन आम्ही मुंबईच्या दिशेने जात असताना आज एक उत्साहाचा आणि एक दिवाळीचा भेट देण्याचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडत असताना एक आनंदाचं वातावरण असताना मात्र याच ठिकाणी अनेक पदाधिकारी, अनेक लौसैनिक, अनेक माझ्या भगिनी आणि माझे कुटुंबीय देखील या ठिकाणी या उद्याच्या कार्यक्रमासाठी मला निरोप द्यायला आलेले आहेत. सर्वांच्या मनामध्ये या ठिकाणी विविध प्रश्न आहेत. घरच्यांचेही या ठिकाणी मगापासून मिसेस आल्यापासून तिच्या डोळ्यात पाणी आहे. एक दिवस घर सोडून जायचं अडचण होती, अवघड होतं, मनावरती प्रचंड दडपण येतं. मात्र जवळजवळ एक्केचाळीस दिवस मी माझ्या सोबतचे सगळे दोन्ही नितीन भाऊ, शंकर भाऊ असेल, अनिकेत भाऊ असेल, किरण भाऊ असेल, हे सगळे पदाधिकारी उद्यापासून ते देखील एक्केचाळीस दिवस आपल्या घराला, आपल्या नातेवाईकाला मुकणार आहेत, भेटणार नाहीत. अत्यंत भावनिक असा हा क्षण आहे. आणि ही पदयात्रा सुरू होत असताना या पदयात्रेमध्ये अनेक सवंगड्या पदाधिकाऱ्या लौसैनिकासोबत ज्या ज्या काही गोष्टी महत्वाच्या असतात त्या त्या महत्वाच्या गोष्टी सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत. मग कुणी अंडरवेअर बनीन दिलेले आहेत, कुणी पॅन्ट दिलेले आहेत, कुणी काय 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 या ठिकाणी मदत केलेली असताना मात्र याच भागातले आमचे मित्र तुषारभाऊ पाटील यांनी या ठिकाणी आमच्या पदयात्रेसोबत सगळ्यात महत्वाची जी त्या ठिकाणी वस्तू लागणार आहे ते म्हणजे ॲम्ब्युलन्स. की या पदयात्रेमध्ये कुठल्या पदाधिकाऱ्यांना जर काय त्रास झाला तर त्या ठिकाणाहून त्याला दवाखान्यापर्यंत पोहोचवण्यासाठी ॲम्ब्युलन्स महत्वाची असते आणि या प्रत्येक पदयात्रेमध्ये आम्ही ॲम्ब्युलन्स घेत असतो. यदा कदाचित दुसऱ्यांदा तुषार भाऊंची ॲम्ब्युलन्स नागपूरच्या दिशेने निघालेली आहे. आज या ठिकाणी त्यांचे बंधू या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी आज लहुजी शक्ती सेनेच्या पदाधिकाऱ्यांकडे या ठिकाणी या ॲम्ब्युलन्सचं चावी सुपूर्द केलेली आहे. निश्चित आपण सर्वांनी या ठिकाणी या पदयात्रेला आशीर्वाद दिलेलाच आहे. मात्र त्या आशीर्वादासोबत माझी सर्वांना विनंती असणार आहे की जवळजवळ एक्केचाळीस दिवस तुमच्याकडे आहे. आम्ही उद्यापासून पदयात्रा सुरुवात करतोय. जवळजवळ पहिल्या दिवसाचं अंतर हे सत्तावीस किलोमीटरचं आहे आणि त्याच्यानंतर जवळजवळ तीस पस्तीसच्या पुढे हे अंतर अगदी शेवटी एकोणपन्नास किलोमीटर आम्ही रोज चालणार आहोत. अशा पद्धतीने हे पदयात्रा होत असताना अनेक पदाधिकाऱ्यांना, अनेक पदयात्रींना उन्हाचा, पावसाचा, थंडीचा याचा त्रास होणार आहे. मात्र हा सर्व त्रास केवळ आणि केवळ आपल्या भावी पिढीच्या भविष्यासाठी या ठिकाणी हे सगळे पदयात्री या ठिकाणी सोसणार आहेत. निश्चित हा एक्केचाळीस दिवसाचा हा प्रवास अत्यंत खडतर असा हा प्रवास असणार आहे. मात्र त्याची आम्ही आज तयारी केलेली आहे. सर्व पदाधिकाऱ्यांनी त्याची तयारी केली आहे, त्यांची मानसिक तयारी झालेली आहे. मात्र माझी तमाम या चॅनेलच्या माध्यमातून, फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून तमाम राज्यातील सर्व समाज बांधव आणि भगिनींना माझी विनंती असेल की आम्ही या ठिकाणी रस्त्यावरती आपल्या भावी पिढीच्या प्रश्नावरती चालत असताना मात्र आपण स्वस्थ बसू नका. आपले नातेवाईक असतील, आपले मित्रमंडळी असतील, त्यांच्याशी चर्चा करा.
सुदैवाने या ठिकाणी आपल्याकडे जर फोन असेल तर त्या फोनच्या माध्यमातून आपण त्यांच्याशी संपर्क करा. एस एम एस असेल, व्हॉट्सअप असेल किंवा फेसबुक असेल, या माध्यमातून आपण त्यांना संपर्क करा. प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या त्या ठिकाणी आपण सर्वांशी संपर्क करा, जेणेकरून हा लढा केवळ एका संघटनेचा, एका व्यक्तीचा किंवा काही व्यक्तीचा नाही, तर हा लढा तमाम ह्या राज्यातील उपेक्षित, शोषित, पीडित जातींसाठीचा हा लढा आहे. निश्चित या ठिकाणी आपण सर्वजण त्या पद्धतीचं, त्या प्रकारचं सहकार्य करून येणाऱ्या बारा तारखेला एक पिवळं वादळ जे आजपर्यंत आपण निर्माण केलेलं आहे, निश्चित त्याच्यामध्ये यावेळेस वाढच होणार आहे. जे मागच्या वेळेस आपण रेकॉर्ड ब्रेक केलेलं आहे, यावेळेस मात्र निश्चित यावेळेस आजपर्यंतचे सगळे रेकॉर्ड त्या अधिवेशनातले मोडल्याशिवाय लहुजी शक्ती सेना स्वस्त बसणार नाही. निश्चित ते वातावरण असताना मात्र आपण सर्वांनी वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी माझं विशेष करून लहुजी शक्ती सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी सांगणं असेल की आपल्याकडे एक्केचाळीस दिवस आहेत. दोन दिवसांनी म्हणा, चार दिवसांनी म्हणा, आठवड्यांनी म्हणा किंवा दहा दिवसांनी का होईना, वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी करत आपण ह्या विषय, हा प्रश्न किंवा ही पदयात्रेकडं इथल्या व्यवस्थेचं लक्ष वेधून घेण्याचं काम करा. या ठिकाणचे कलेक्टर असतील, या ठिकाणचे विभागीय आयुक्त असतील, विविध स्तरावरचे समाज कल्याण आयुक्त असतील, विविध स्तरावरचे अधिकारी असतील किंवा इथले पुढारी असतील किंवा आमदार किंवा खासदार असतील, यांच्याकडे आपण त्या पद्धतीचा पाठपुरावा करा. वेळोवेळी जे जे काय आपल्याला या ठिकाणी वरिष्ठांकडून ज्या सूचना येतील त्या सूचनेचं पालन करत करत आपण बारा तारखेची जय्यत तयारी करा. एक दिवस समाजासाठी, भावी पिढीच्या भवितव्यासाठी, भविष्यासाठी असा जयघोष करत शक्यतो आपल्या आपल्या भागातील एकही घर बारा तारखेला उघडं राहणार नाही, प्रत्येक घराला कुलूप लागेल अशा प्रकारची तयारी आपण करा. अनेक आंदोलनं आपण आजपर्यंत केलेत, अनेक विषय आपल्या सर्वांच्या सहकार्यातून मार्गी लागलेले आहेत. निश्चित हा विषय हा अंतिमचा लढा, यंदा मात्र हा विषय आपण विजयच त्या ठिकाणाहून घेऊन परत निघणार आहोत. एक संकल्प केलेला आहे राज्य कार्यकारिणीने, संकल्प केलेला आहे. यंदाचं जे आंदोलन आहे ते भूतना भविष्यती या देशाने पाहिलं नसेल अशा प्रकारचं आंदोलन. त्याच्या अगोदर माझी सरकारकडे देखील विनंती असेल की आम्ही त्या ठिकाणी पोहोचण्यापूर्वी सरकारने या उपवर्गीकरणाचा निर्णय घ्यावा आणि इथल्या शोषित पीडितांना न्याय द्यावा, एवढी या ठिकाणी विनंती करत असताना अनेक पदाधिकारी, अनेक विविध क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी माझे मित्र जावेदभाई असतील, आमचे मित्र जगले साहेब असतील, या ठिकाणी आमचे नंदुभाऊ असतील, अमोलभाऊ असतील, अनेक पदाधिकारी या ठिकाणी यांनी आज परिश्रम घेऊन या ठिकाणचा आजचा कार्यक्रम देखील सक्सेस केलेला आहे आणि या ठिकाणी आम्हाला मार्गस्थ करण्यासाठी, या ठिकाणी आम्हाला साथ देण्यासाठी, एक आधार देण्यासाठी ते सर्वजण या ठिकाणी आलेत. त्यांचं सर्वांचं या ठिकाणी आभार. त्याचबरोबर सर्व संघटनेचे पदाधिकारी आणि इतर सर्व समाज बांधव आणि भगिनींचं या ठिकाणी आभार व्यक्त करत असतानाच मी माझ्या घरच्यांचाही या ठिकाणी आभार व्यक्त करणार आहे, कारण आठवण या चिल्ल्या पिल्यांची तर येणारच आहे, घरच्यांची येणार आहे. मात्र निश्चित या ठिकाणी जे काय होतंय ते आपल्या भावी पिढीसाठी, भविष्यासाठी सर्वात महत्वाची गोष्ट आणि घटना घडणार आहे. त्यामुळं निश्चित एक्केचाळीस दिवसानंतर मरेपर्यंत मी तुमच्यातच असणार आहे, त्यामुळं काही टेन्शन घेऊ नका. एक्केचाळीस दिवसाचं फक्त मला या ठिकाणी घरच्यांनी मला सवड सवड दिलेलीच आहे. पुनश्च एकदा आपल्या साक्षीने त्यांना कुठलंही टेन्शन घेऊ नका. सारखं सारखं रडत बसत माझा कुठंतरी स्पीड कमी होईल असं काही करू नका, कारण जवळजवळ रात दिवस रात्र चालावं लागतं, अंतर खूप असतं. एक तासामध्ये पाच किलोमीटरचं अंतर होतं, मात्र एका दिवसाला जवळजवळ आठ आठ दहा दहा बारा बारा तास मला चालायचंय. त्यामुळं तुमच्या सर्वांचं या ठिकाणी मला पाठबळ ते असणं गरजेचं आहे. तुमचा आशीर्वाद या ठिकाणी सर्वात महत्वाचं या सर्व पदयात्रींसोबत असणं गरजेचं आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी जे पदयात्री माझ्यासोबत त्या प्रत्येकाशी रोज आपण या ठिकाणी निदान एक फोन करून, आउटगोईंग फ्रीच आहे सध्या, तर प्रत्येकाची या ठिकाणी काळजी घ्या, आपली स्वतःची काळजी घ्या, समाजाची काळजी घ्या, या सर्व पदयात्रींची काळजी घ्या, एवढंच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. पुनश्च एकदा सर्वच पदाधिकारीचं या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. थांबतो. क्रांतिकारी जय लहुजी.